या सर्वांग सुंदर पुण्यभूमीवर साधू संत धर्म सज्जनांना कंसासारख्या दुष्ट दुर्जनांनी अतोनात त्रास दिला. कित्येकांना त्यांनी तर नरकयातना भोगायला लावल्या. पुण्याचा लोप होऊन सगळीकडे पापाचे साम्राज्य वाढले. म्हणून मी वासुदेव आणि देवकीच्या पोटी जन्म घेऊन नंदा यशोदेच्या मंदिरी आलो. आता वेळ आली आहे प्रत्यक्षात कृष्णलीला दाखवण्याची. त्यासाठी मला कंसाला शह द्यायला हवा. अरे पेंद्या सुदामा,
बोला देवा.
पेंद्या सुदामा, आपण गोकुळात गायगुरे राखली, चोऱ्या माऱ्या केल्या, गवळणींची थट्टा मस्करी केली, असे किती दिवस चालणार?
देवा, आपल्या मनात मोठी चिंता उत्पन्न होण्याचा भास मला होतोय.
हा, मला पण थोडं थोडं होतोय.
बरोबर बोला सुदामा, चिंता तर मोठीच आहे. सोळा सहस्त्र तीनशे साठ गोपिकांचा मेळा थाटमाट करून मथुरेच्या बाजारी चाललेला आहे. त्यांना अडवायची चिंता.
देवा, ही कामगिरी आम्ही करतो.
आम्ही करतो.
शाबास माझे सवंगड्यांनो, तोवर मी गोवर्धनावर जाऊन गाय वासरांचा सांभाळ करतो.
नक्की.
काय रे पेंद्या, काय करतो? आम्ही करतो.
याला मी सुद्धा मातू पेंद्या.
अरे पण तू काय बोलत तू? आम्ही करतो.
आम्ही करतो म्हणजे करशील ना?
ठीक आहे, मी जातो.
अरे अरे आम्ही करतो म्हणालो, मी करतो म्हणालो.
अरे असा खांद्यावर ठेवा ठेवायचं ना, आम्ही करतो म्हणजे
अरे मध्ये देव उभा असताना कसा खांद्यावर हात ठेवणार आहे?
पण आपल्याला जमेल काय रे?
जमेल म्हणजे आता तर काय
काय
डोंगलनी हाय म्हटल्यानंतर काय जमवायलाच पाहिजे.
नाही नाही नाही, कसं असतं रे, जरा बाई माणूस असलं ना की थोडं थोडं पाय माझा असा असा मागं मागं येतो रे.
होय होय काय होय, परवा ती तारा होती ती, हा नाही तर कसं तार झुलवत होतास तिकडं.
हो होय. अरे ती तारा, आपण ही मीरा आहे ना.
हा मग
अरे तार ती तनतन तनतन वाजत असते. हे काय मीरा तारा हिरा काय ऐकणारच काय आपल्याला? नाही ऐकणार.
पण मी अरे पण मी काय म्हणतोय, आपल्या दोघांना झेपणार नाही, पण ता तिसरा आहे नाही
नाही नाही, तू बोबड्या काय रे बोबड्या?
वाबडे आज त्याला झेपल,
अहो, त्याला जपल, नक्की जपल.
त्याला बोलूया.
बोलो बोलो, तूच बोलो.
ए बोबड्या, ए बोबड्या,
त्याला काय झालं तुला?
काय झालंय? नाही झालं तर तुला मी सांगायला येईल.
अरे मला काय म्हणाला तो?
अरे पण झालं तरी काय?
काय झालंय तुला?
अरे त्वचेला काय झालंय तुझ्या?
कोणच्या माझ्या?
काय काय म्हणाला बघितलं?
अरे माझ्या कसं तुला कसं रे माहिती?
ए काय म्हणालास रे?
कलबात, अरे कलबात गेला होता त्या कलबात.
अरे कलबात तर कुठं लागलं होतं तर तुला काय माहिती?
सगळं ठाव आहे.
त्याला सगळं माहिती आहे, सगळं माहिती आहे.
अरे नाही, त्या मातीत आता घासत होतो ना, झालं असेल.
अरे अरे ये बापड्या,
अरे काय काय?
अरे लवकर ये.
अरे ये ये,
अरे काय माहिती आहे, त्याला गरे खायची लय सवय आहे.
घर वर आले वाटत.
अरे अरे वा, तसं नाही, तो गरे खाताना काय करतो, असा घेतो डुक्कन टाकतो.
असा देतो बघ ना काढतो तुझे.
वल्ल्यांच्या आंब्याच्या झाडाखाली
I I वरल्यांच्या आंब्याखाली आहे.
चौका चौकाची आहे.
वाघांदो फोडला अंदल खाली.
कुठला वाघ आता? अरे वाघ कुठला?
अले वल्ल्यांच्या आंब्याच्या झाडाखाली वाघांदो फोडला अंदल खाली. तेव्हा पुरवली माझी ती गाय, तेव्हा पुरवली माझी ती गाय. अरे स्वतःना जीव माझा जाय ग माझा, धोतरात लागला पाय. स्वतःना जीव माझा जाय ग माझा, धोतरात लागला पाय.
वल्ल्यांच्या आंब्याच्या झाडाखाली वाघांचं पोट खाली, वल्ल्यांच्या आंब्याच्या झाडाखाली वाघांचं पोट खाली. देवा पुरवली माझी ती गाय, देवा पुरवली माझी ती गाय. स्वतःचा जीव माझा जायला माझा धोतरात अडकला पाय. स्वतःचा जीव माझा जायला माझा धोतरात अडकला पाय.
अरे वल्ल्यांच्या आंब्याच्या झाडाखाली अरे वाघांचो पोटला अंदल खाली. अरे वल्ल्यांच्या आंब्याच्या झाडाखाली वाघांचो पोटला अंदल खाली. तेव्हा पुरवली माझी ती गाय, तेव्हा पुरवली माझी ती गाय.
स्वतःला जीव माझा जायला माझा धोतरात अडकला पाय. स्वतःला जीव माझा जायला माझा धोतरात अडकला पाय.
खाली तुलाई चोलताय मी,
तुलाई चोरत आहे मी,
अरे गोवर्धनावर नेताय मी.
गुरा गोवर्धनावर नेत आहे मी.
खाली तुलाई चोलताय मी, अरे गोवर्धनावर नेताय मी. आता कमी पण लागलं नाही.
स्वतःला जीव माझा जायला माझा धोतरात अडकला पाय. स्वतःला जीव माझा जायला माझा धोतरात अडकला पाय. आंब्याच्या झाडाखाली वाघांचं पोट खाली, वल्ल्यांच्या आंब्याच्या झाडाखाली वाघांचं पोट खाली. देवा पुरवली माझी ती गाय, देवा पुरवली माझी ती गाय. स्वतःला जीव माझा जायला माझा धोतरात अडकला पाय. स्वतःला जीव माझा जायला माझा धोतरात अडकला पाय.
एक डांगलीन माझ्याशी बोलत होती,
एक डांगरीनं माझ्याशी बोलत होती,
आणि मोरी गाय गावतात करत होती.
आणि मोरी गाय
एक दांगलीन माझ्याशी बोलत होती, मोली गाय गावतात चरत होती. आणि कुठं ती गेली नाही, अरे कुठं पण गेली नाही.
अरे हो, ए, बाबा इकडे इकडे.
वागत होता ना का आपला वाघ्या होता घोरत?
हा. मला आता आता लागला.
अरे गुन्हा म्हणून तुझं एका बाजूला लाल झालं कसं?
अरे ए, फणस आले बाहेर फणस.
अरे पण करा जायचं असा गालावर गाला कसा? बोल बोल बोल.
अरे मेला खाल्ली घातली आणि
हा ती
घातली पडली घातली
मेला अरे फंथावर खाली आणण्याला घातली.
आणि कुठली घातली?
अरे
मग
अरे खलत कधी सकाळी सकाळी गुला घेऊन गेला.
कुठं
अरे वरती धागत, हा धागत गेला आणि आपल्या चालता गेला.
धागत मग
तेव्हा ते पंदी आहे ना, पंदी पंदी
पंडित
ती कशाला गेली होती तिकडे?
अरे गुला सोडायला गुला
हा
अरे ती जाऊ दे, पण हा कशाला गेला होता तिथं?
किती पण गुला.
पंडीच्या पाटणं
मग पंडितच्या पाटणं
अरे अरे मोलीच्या बातनं, अरे मोली गाय.
बोले गाय
मुली का
अरे मेलो काय समजत नाही तुम्हाला.
नाही, पंडी एकदा बोलतो एकदा मोदी काय बोलतो?
काय बोलतो?
अरे पंदी ही दांगली होती आणि मोली ही गाय होती.
हा
काय होती
आणि मेलो गाईतला ना बाईतला फलक नाही समजत.
ना फरक तो गाईला चार पाय पंडीला दोन पाय.
दोन गाय. अरे तेव्हा बघितलं, अरे आता वाघ गुलाकल्या बरोबर माझ्या गायनी थेपटी वर केला आणि अति बुदावली अति बुदावली अति बुदावली.
ती उठावली
अरे मी पण बुदावला. पंदी म्हणते ओ दाताव कुठं अंध खोलून.
पंडी पुढं आणि माग, पंडी पुढं.
हा माग पंडित पुढं, हा माग.
पण लय मध्ये आली.
अरे माझ्या येणार पंडी पुढं असले हा का मागे भावणार.
हा काय
माझे तर मी यावलाच आहे ना, तुम्हाला लय मध्ये येते.
अरे माझ्या येते म्हणजे काय?
आता सगळं जाऊ दे, आता काय संपायचं नाही. तुला माहित आहे का आम्ही कशाला बोलवलंय तुला?
कशाला कशाला कशाला
कशाला नाही रे, कशाला?
कत्याला?
तरी पण तसा
कुठल्या काठी आणायचा आता?
अरे मेल्या कत्याला कत्याला
त्याला म्हणजे कशाला?
हा आधी बोला समजत नाही, त्याला पण समजत नाही, तुला मेवला मोठा भला तुला पण समजत नाही.
समजतंय पण त्याला समजत नाही.
आणि हा मेला सुद्धा बाहेर घातला.
असं.
अरे हळूहळू समजतंय, हळूहळू समजतंय.
अरे आपली कृष्णादेव आहेत ना, त्यांनी आपल्याला कुठली कामगिरी दिली?
हा
सोळा सहस्त्र तीनशे साठ.
हा तीच तीच.
बोलानी सतलानी तीन तीन खात
हा कोण आहेत त्या सांग?
कोण आत अलो मेल्या येवल्या थोलानी थतलानी तीन तीन थात गवलनी आणि आम्ही हो तिघ.
अरे गवळणी आहेत, गवळणी. ठीक आहे, म्हणजे तू आहेस ना मोठा.
बोले मोता आपण वर गोताय ना.
आता गोटा काय करायचा? आता गोटा आता पुढं करायचा आणि त्यांना हलवायचं.
हा नाही मी याला वरनं स्वतः मालिन मग काय करतील?
अरे तुला मारली तर मारली.
मालिन मग सगळीकडं माल काय येत. आणि आम्ही गली ना रे गली, हा आम्ही गली ना.
कोण आहेस ना?
कुठलं गली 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 काय गली
अरे गली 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 गली
गली गली हे गडी गडी
हा गली गली. मग गले घाबलाय तर गले नाही मेलो बाईच्या जन्मात आलो तर पनवल जात इथलं कशाला आलो गली बनून?
नाही नाही काय मग तू घाबरला पंडीच्या माग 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 त्याच्या
अजिबात नाही. पहिली फुलं गेली म्हणून मी पातनं गेला.
पंडीची फुलं दिली तेव्हा वास घेत गेला.
हा
फुलं दिली
ती पंडित फुलं फुलं गेली.
अरे तुम्ही लोक कसं बोलता तुम्ही?
अरे ते राहू दे, पण आपली कामगिरी होईल ना आपल्या.
अरे पण कसली कामगिरी काय सांगितलं नाही, बोलले नाही, खाल्ले नाही आणि नुसतं कामगिरी कर कामगिरी कर.
अरे बाबा त्यांना त्यांना अरे त्यांना अडकवायचं आणि त्यांच्याकडे दही आहे ना, दही ते आपण खायचं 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 नक्की नक्की.
दूध खायचं नक्की खायचं, खालचं पण वलतं पण, मातातला मातातला खालत्या पण वलत्या पण.
अरे हा काय बोलतो? हा?
काय ते जोडून जोडून
अरे
अरे खालचं खा, वरचं खा, आतलं खा, बाहेरचं खा.
जोडून तू काय होईल काय तेच बोल.
अरे खायचं ना पण तुम्ही हा ना पटापट
अरे आम्ही पाठीमागे हावतो तुझ्या.
म्हणजे बोटकं थांबायला का काय? अरे गावकला नल, गावकला नल, मी काय पाहत पाठी गावकल बघतो तो कोण नाही.
हं. काय गावकड्याचा नल, गावकऱ्याचा नल हा तुझ्या पाठीमागे काय बोलतो?
अरे नल नल अरे नल नव गावकला नल.
अरे गावकऱ्याच्या नळाला पाणी कुठं आहे आता?
अरे मेलो त्यातला हा आता फुटफुटा नल नवा.
मग कुठं नळ?
अरे फुटफुटा नल नवा. अरे नल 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 तू आता तुला नलताय मी असा.
हा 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 हा
म्हणजे तू भर तू असं
हा हा अरे तू नल मी सगळं कपालताय आणि मेलं गावकल माग बघ तुझा कोण नाही, हट कोण नाही.
पुन्हा गावकड एवढा
अरे असणार रे आम्ही असणार.
अरे गावकल पाडला पिका काय ग आता तूच बोला म्हणून बोला झालं नाही तर माझ्या नावान खाला सगळा झाला.
घाबरू नको.
ते असं आहे.
कोण बोलला?
हा बोलला हा बोलला.
हा मी हा पण मेला पलियातलाच आहे, हा पण पलियातला आहे. उगाच काय पण बोलतो.
बरं ती कामगिरी करायची काय?
हा चला
हा, मग चल.
चल हा चल.
चला ए चल उद्या. चल.